Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, khamgaon road, Buldhana. Sadhana Shrinagar, Khondewadi, Haji Malang दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
श्री हरी लॉनच्या गोडाऊनला लागली आग, लगतच्या घरांना झळ. मध्यरात्री आग विझवण्यात आले यश. सुमारे एक कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज. khamgaon- सुटाळा बुद्रुक येथील श्रीहरी लॉन्सच्या गोडाऊनला काल चोवीस सप्टेंबर चोवीस रोजी रात्री नऊ वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास अचानक आग लागली. आगीमध्ये गोडाऊनमधील मंडप साहित्य, सजावट, पडदे, खुर्च्या, टेबल आदी साहित्याने पेट घेतल्याने आगीने रौद्र रूप धारण केले. आगीमुळे एसीचे काही सिलेंडर फुटले होते. या आगीची झळ लगतच्या घरांना लागल्याने एकनाथ घोगले यांच्या घराची वायरिंग, पाईपलाईन व पाण्याची टाकी जळाली तर भिंतीला तडे गेले. रवी उमाळे यांच्या घराच्याही भिंती तडकल्या, तसेच वायरिंग व प्लास्टिकची पाण्याची टाकी जळाली. तर शिवशंकर बगाडे यांच्या मळ्यातील कूलर, ताट्या, कॅरेट, वायरिंग आदी साहित्य जळून खाक झाले. ही आग शॉर्टसर्किटमुळे लागल्याचे सांगण्यात येते. घटनेची माहिती मिळताच नगर परिषद अग्निशमन दलाचे दोन वाहने त्वरित घटनास्थळी पोहोचले होते. आगीने रौद्र रूप घेतल्यामुळे शेगाव, नांदुरा, मलकापूर, बुलढाणा, जळगाव जामोद व अकोला येथील अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले होते. एकूण आठ गाड्यांद्वारे पंचवीस गाड्या पाण्याचा मारा करण्यात आल्यानंतर मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास आग आटोक्यात आली होती. या आगीमध्ये सुमारे एक कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. आग विझवण्यासाठी नगर परिषद सहाय्यक अग्निशमन अधिकारी नागेश रोठे, चालक संभाजी शिंदे, सुरेश घाडगे, आसाराम सोले, प्रकाश जोगदंड, फायरमन राजू जोगदंड, वासुदेव तायडे, ओम बोराखडे, नितीन भातखेडे, प्रताप काटले, भूषण वानखेडे यांनी शर्थीचे प्रयत्न केले.
तो हा सिलेंडर लॉनच्या बाजूला.